मित्रांनो नमस्कार, माझं नाव Nilesh Pawari. मी एक certified NISM mutual fund distributor आहे आणि आज आपण सामान्य लोकांना म्युच्युअल फंड म्हणजे काय याची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. एक छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला हा बनवणार आहे. जर तुम्हाला आवडली माहिती तर मित्रांनो मला खाली सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला खूपच आवडली तर तुमच्या मित्रांना किंवा तुमच्या नातेवाईकांना या व्हिडिओबद्दल तुम्ही सांगा. ठीक आहे. तर मित्रांनो आपण सुरुवात करूया म्युच्युअल फंड म्हणजे काय. तर मित्रांनो म्युच्युअल फंडाची जी स्थापना आहे ती 1963 साली भारत सरकारने केली आणि पहिला जो म्युच्युअल फंड आहे त्याचं नाव आहे UTI mutual fund. हा भारतातला पहिला म्युच्युअल फंड आहे. आता म्युच्युअल फंडची स्थापना केल्यानंतर भारत सरकारने याच्यावर काही नियंत्रण ठेवण्यासाठी सेबीची स्थापना केली. ही गव्हर्नमेंट सेबी आहे ज्याच्या अंडर म्युच्युअल फंड कंपन्या स्थापना करतात. म्युच्युअल फंडाचं स्ट्रक्चर कसं असतं त्याच्याबद्दल मी तुम्हाला जरा सांगतो. तर पहिल्यांदा म्युच्युअल फंडामध्ये वरती गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आहे, भारत सरकार आहे, त्याच्याखाली सेबी आहे, बरोबर आहे, जी म्युच्युअल फंड कंपन्यांवर अंकुश ठेवते. म्हणजे ते सांगतील तसंच म्युच्युअल फंड कंपन्यांना करावं लागतं, कारण लोकांचे पैसे आहेत, त्याचा गैरवापर होऊ नये म्हणून. त्याच्यानंतर त्याच्याखाली स्पॉन्सरर असतात जे म्युच्युअल फंड कंपन्या स्थापन करतात, त्याच्याखाली AMCs असतात, म्युच्युअल फंड कंपन्या असतात. त्याच्यानंतर म्युच्युअल फंड कंपन्यांमध्ये जे फंड मॅनेजर असतात हे काय करतात, पैसा म्युच्युअल फंडातला शेअर मार्केटमध्ये लावतात. त्याच्याबद्दल पण आपण बोलूया. आणि त्याच्यामध्ये एक कस्टोडियन असतो की जे पैसा सांभाळून ठेवतात. म्हणजे म्युच्युअल फंड जे फंड मॅनेजर आहेत त्यांना पैसा वापरता येत नाही, त्यांना फक्त लावू शकतात ते, ठीक आहे. आणि याचे जे सेफ आहे ते कस्टोडियनकडे असतं, कस्टोडियनकडे पैसा असतो. त्यामुळे म्युच्युअल फंड कंपन्यांचा पैसा हा कोणी आणि कोणी त्याच्यामध्ये हात लावू शकत नाही, ठीक आहे. तर आता म्युच्युअल फंड जी कंपन्या आहेत, म्युच्युअल फंड हे कशासाठी स्थापन केलं गेलं, तर भारतामध्ये एकूण 7,800 कंपन्या शेअर मार्केटमध्ये लिस्टेड आहेत. तर शेअर मार्केट म्हणजे काय, तर एक बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आहेत दोन आणि एक आहे नॅशनल स्टॉक एक्सचेंज. याच्यामध्ये काही कंपन्या लिस्टेड आहेत भारतातल्या ज्या मोठ्या कंपन्या आहेत. तर एकूण किती कंपन्या लिस्टेड आहेत, तर साधारण 7,800 कंपन्या या याच्यामध्ये लिस्टेड आहेत बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि याच्यामध्ये, ठीक आहे. तर या सगळ्या कंपन्यांमध्ये म्युच्युअल फंड कंपन्या पैसे लावू शकत नाहीत, कारण गव्हर्नमेंटचे काही नियम आहेत. तर नियम असा आहे की त्यातल्या पहिल्या 250 कंपन्यांपर्यंतमध्येच तुम्ही पैसे लावू शकता. लक्षात आलं? तर त्याच्यामध्ये म्युच्युअल फंड कंपन्यांमध्ये तीन भाग आहेत, कशा कशामध्ये पैसे लावायचे. तर एक आहे large cap fund. Large cap fund म्हणजे काय आहे, तर पहिल्या 50 कंपन्या याच्यामध्ये जर जे पैसे गुंतवले जातात त्याला म्हणतात लार्ज कॅप फंड.
लक्षात आलं तुम्हाला? तर पहिल्या 50 कंपन्या कुठल्या असतील तर ह्या तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहेत. जसं टाटा आहे, रिलायन्स आहे, बिर्ला आहे, महिंद्रा आहे वगैरे, गोदरेज आहे वगैरे, ह्या ज्या चांगल्या चांगल्या कंपन्या, मोठ्या मोठ्या कंपन्या, ज्या फॉर्च्यून 500 असं म्हटलं जातं की भारतातल्या सगळ्यात मोठ्या कंपन्या, तर अशा कंपन्यांमध्ये हे पैसे गुंतवले जातात. आणि याची जी ग्रोथ आहे ती ग्रोथ मित्रांनो थोडी स्लो असते पण सेफ असते, कारण या कंपन्या काय बुडणार नाही आहेत, लक्षात आलं, किंवा या कंपन्या लॉस पण जाणार नाही आहेत, त्यांची स्लो असते. उदाहरणार्थ एखादा 96% मुलगा आहे, आपण त्याच्यावर भरपूर मेहनत घेतली तर तो जास्तीत जास्त 96चा 97% होऊ शकतो, 98% होऊ शकतो, म्हणजे 2% त्याची ग्रोथ होऊ शकते. तर लार्ज कॅप कंपन्यांचे जे रिटर्न्स आहेत, गेल्या 20 वर्षातले रिटर्न जे आहेत ते साधारणपणे एक 13 ते 14% म्हणजे बँकेपेक्षा चांगले आहेत, पण 13 ते 14%, कधी 12% असे रिटर्न्स आलेले आहेत लार्ज कॅप कंपन्यांमध्ये. तर याच्यामध्ये पैसे गुंतवणे सेफ आहे. तर अशा लोकांनी पैसे इथे गुंतवले तरी चालतील की ज्यांना वाटतं की माझे पैसे सेफ राहावेत. हां, आता इथे किती गुंतवायला हवे तर कमीत कमी तुम्ही 2 ते 3 वर्षांपासून ते पुढे कितीही वर्ष तुम्ही याच्यामध्ये पैसे गुंतवू शकता लार्ज कॅप कंपन्यांमध्ये. ठीक आहे, तर ही झाली लार्ज कॅप कंपन्यांमध्ये. त्याच्यानंतर दुसरी आहे ते म्हणजे मिड कॅप कंपन्या. मिड कॅप कंपन्यां म्हणजे काय, तर 50 कंपन्यांपासून पुढच्या 100 कंपन्या म्हणजे 150 कंपन्यांपर्यंत, तर त्याच्यामध्ये पैसे जे गुंतवले जातात तर ते कंपनी मिड कॅप कंपन्यांमध्ये गुंतवले जातात. म्हणजे त्या पण कंपन्या खूप चांगल्या असतात. आता या कंपन्यांमध्ये जी आपल्याला रिटर्न्स मिळतात गेल्या 20 वर्षातले सांगतो, हे खूप चांगले मिळालेत. म्हणजे साधारणपणे 15-16% म्हणजे 14%च्या वरतीच पकडा, 15-16% रिटर्न्स आपल्या मिड कॅप कंपन्यांमध्ये गेल्या 20 वर्षातले आलेले आहेत. ते बँकेपेक्षा चांगले आहेत आणि खूप चांगले रिटर्न्स आहेत, बरोबर आहे. तर इथे मात्र तुम्हाला पैसे गुंतवताना किमान 5 वर्ष, 6 वर्ष, 7 वर्ष, 8 वर्ष अशा पद्धतीने तुम्ही पैसे गुंतवले पाहिजेत. जरा थोडे लाँग टर्म म्हणजे 5 वर्षाच्या पुढे तुम्हाला इथे पैसे गुंतवायला पाहिजेत मिड कॅप कंपन्यांमध्ये. ठीक आहे. आणि दुसरं शेवटचं आहे ते म्हणजे स्मॉल कॅप कंपन्या. तर याच्यामध्ये स्मॉल कॅप कंपन्यांमध्ये जरा थोडे लाँग टर्म म्हणजे जर तुम्हाला चांगले पैसे रिटर्न्स पाहिजे असतील तर 10 वर्षाच्या पुढे तुम्ही याच्यामध्ये पैसे गुंतवा. तर याचे रिटर्न्स मित्रांनो साधारण 20% पण आलेत, 17%, 18%, 20%, 22%, इवन 25% आलेत. आणि आत्ताच्या काळामध्ये म्हणजे आत्ता जसं भारत हा ग्रोथ स्टेजमध्ये आहे तर आता 30-30% रिटर्न्स मित्रांनो आलेले आहेत. तर याचा अर्थ मी असं म्हणत नाही की हे कंटिन्यू तुम्हाला तेवढेच मिळतील, पण स्मॉल कॅप कंपन्यांमध्ये जे पैसे गुंतवतो आपण ते 10 वर्षाच्या पुढे गुंतवा, तुम्हाला साधारणपणे 16, 17, 17-18% रिटर्न्स येण्याची खात्री आहे म्हणजे आहे मित्रांनो. ठीक आहे. तर हे झालं स्मॉल कॅप कंपन्यांमध्ये. मित्रांनो अजून एक तुम्हाला गंमत सांगतो की शेअर मार्केटमध्ये आणि म्युच्युअल फंडांमध्ये फरक काय. तर तुम्हाला लक्षात आलं असेल की शेअर मार्केटमध्ये लोक 60% रिटर्न्स मिळवतात की 110% रिटर्न, असा तुम्ही मोठे मोठे आकडे ऐकले असेल आणि लोक मग त्याला भुलतात आणि मग शेअर मार्केटमध्ये पैसा घालवतात. पण मित्रांनो त्याच्यामध्ये रिस्क पण आहे ना. तुम्ही असं ऐकलं असेल की शेअर मार्केट धडामकन कोसळलं, खाली कोसळलं आणि लोकांचे पैसे बुडाले. मित्रांनो म्युच्युअल फंडामध्ये आणि ह्याच्यामध्ये फरक असा आहे, म्युच्युअल फंडातले रिटर्न तुम्हाला एवढे दिसणार नाही. तुम्हाला रिटर्न साधारण 20%, 25%, 30%पर्यंत आता आहेत रिटर्न, खूप चांगले रिटर्न आहेत.
पण 60% 70% रिटर्न दिसणार नाही. कारण काय माहिती आहे का, म्युच्युअल फंडचे जे फंड मॅनेजर आहेत हे मोठी रिस्क घेत नाही, कारण लोकांचे पैसे आहेत. कारण काय, मोठे रिस्क घेतले, झाला प्रॉफिट तर तुम्ही त्याची वाहवा कराल, पण जर समजा लॉस झाला तर काय, तर तुम्हाला म्युच्युअल फंड कंपन्यांचा विश्वास पण उडून जाईल. त्यामुळे ते मोठे रिस्क घ्यायला तयार नाहीत. भले थोडे थोडे मिळाले तरी चालतील, पण कमी प्रॉफिट जरी असला तरी लोकांचे पैसे सेफ राहिले पाहिजे. ठीक आहे. करोनाच्या कालावधीमध्ये संपूर्ण शेअर मार्केट कोसळलं होतं, 30 ते 40% कोसळलं होतं. पण मित्रांनो, तेव्हा म्युच्युअल फंड किती कोसळलं होतं, तर म्युच्युअल हार्डली 5.5%. सगळ्यात मोठा क्रॅश येऊनसुद्धा 5.5 ते 6%पर्यंतच म्युच्युअल फंड कोसळला होता. याचा अर्थ म्युच्युअल फंडातले पैसे किती सेफ आहेत बघा. लक्षात आलं? ओके. आणखी एक गोष्ट, म्युच्युअल फंडामध्ये पैसे गुंतवण्याचं आत्ता कारण काय, तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, महागाई वाढते, साधारण 7 ते 8% दराने वाढते, कारण भारत आता ग्रोथ स्टेज आहे, महागाई पण तेवढीच वाढणार. पण आपण सेविंग जे आहे आपली, आपण सेविंगला जे पैसे ठेवतो, 6% 7% पैसे सेविंगला ठेवतो, तर ते पैसे तुम्हाला तेवढे रिटर्न्स देऊ शकत नाही, कारण तुमचे ते सगळे जे पैसे आहेत ना, ही महागाई खाऊन टाकेल. तर त्यामुळे तुम्हाला शेअर मार्केटमध्ये, सॉरी, म्युच्युअल फंडामध्ये पैसे गुंतवण्याशिवाय पर्याय पण नाही आहे. ओके, तर हे झालं म्युच्युअल फंडामध्ये. म्युच्युअल फंडामध्ये अशा अनेक स्कीम आहेत, जसं मॅन्युफॅक्चरिंग फंड आहेत, थीमॅटिक फंड आहेत, ऑइल बॉन्ड्स आहेत, त्याच्यानंतर गोल्ड बॉन्ड्स आहेत. असे खूप स्कीम आहेत ज्याच्याबद्दल आपण नंतर कधीतरी चर्चा करू. तर ही झाली म्युच्युअल फंडाची सामान्य ते सामान्य माहिती. तर आता म्युच्युअल फंड कंपन्या किती आहेत, तर साधारणपणे 50 ते 54 म्युच्युअल फंड कंपन्या आहेत आत्ता भारतामध्ये, की ज्या चांगल्या रीतीने काम करतात, त्याच्यावर सेबीचं पूर्णच्या पूर्ण नियंत्रण आहे. पण हे जे कंपन्या आहेत यांचे फंड मॅनेजर हे खूप चांगलं काम करतात. तर त्याच्यानुसार तुम्ही जर गुगलला गेलात तर कुठल्या कंपन्या टॉप आहेत, तर तुम्ही गुगलवर टाकायचं की टॉप म्युच्युअल फंड कंपन्या, टॉप परफॉर्मन्स म्युच्युअल फंड कंपन्या, तर त्याचे तुम्हाला रिटर्न्स किती आहेत आणि काय किती आहेत. तर रिटर्न्स बघताना एका वर्षातले बघू नका मित्रांनो, किमान रिटर्न तुम्हाला 5 वर्ष, 6 वर्ष, 10 वर्षाचे रिटर्न्स बघा आणि मग तशा प्रकारे तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये पैसे गुंतवू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर हा छोटासा व्हिडिओ माझा आहे की ज्याच्यामध्ये म्युच्युअल फंड म्हणजे काय याची मी तुम्हाला माहिती दिली. जर तुम्हाला आवडली असेल तर मला नक्कीच सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला चांगली वाटली असेल तर तुमच्या मित्रांना पण पाठवा, तेवढंच मला समाधान होईल. आणि मित्रांनो, एवढं बोलून हा आपण व्हिडिओ संपवूया. आणखी काही नवीन व्हिडिओ, तुम्हाला काही शंका असतील किंवा म्युच्युअल फंड म्हणजे काय याच्याबद्दल माहिती असेल तर मला खाली कमेंट करा, मी त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवू शकतो. Thank you.